जिल्हा विकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रभाग क्रमांक 9 मध्ये झंझावाती प्रचार. प्रभाग क्रमांक 9चे अपक्ष उमेदवार अविनाशभाऊ बिऱ्हाडे व डॉक्टर गझाला शेख यांचे जोरदार प्रचार. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 सुरू झाली असून जसजसे उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली तसतशी प्रभागात घरोघरी दारोदारी भेट देत आपल्या प्रचारात आघाडी घेत आहेत. नवापूर येथे जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार श्री विश्वासभाऊ बडोगे हे नगराध्यक्षपदासाठी अपक्ष म्हणून निवडणुकीत उभे राहिले आहेत. जिल्हा विकास आघाडीचे नेते तथा मार्गदर्शक माजी आमदार शरददादा गावित यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जात आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बौद्धवासी दिवंगत मनुकाका वनाजी बिऱ्हाडे यांच्या प्रेरणेने तसेच त्यांचे मनोभावे आशीर्वाद घेत प्रभाग क्रमांक 9चे सुशिक्षित उमेदवार श्री अविनाशभाऊ दामू अण्णा बिऱ्हाडे यांनी प्रचाराचा प्रारंभ केला आहे. प्रभाग क्रमांक 9चा महिला उमेदवार डॉक्टर शेख गजाला परवीन रमीज शेख या सुशिक्षित महिला उमेदवार म्हणून निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 मध्ये उभ्या असून प्रचारात आघाडी घेतली आहे. जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार यांनी प्रभाग क्रमांक 9 येथे जोरदार प्रचार करत ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध महिला, तरुण तरुणी यांना जिल्हा विकास आघाडीला भरघोस मतदान देण्याचे पत्रक देत आवाहन करण्यात येत होते. प्रभाग क्रमांक 9चे अपक्ष उमेदवार श्री अविनाश भाऊ दामूअण्णा बिऱ्हाडे, डॉक्टर गझाला शेख परवीन रमेश शेख यांनी घरोघरी दारोदारी जाऊन जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार श्री विश्वासभाऊ बडोगे यांना तसेच प्रभाग क्रमांक 9 मध्ये मतदान देऊन प्रचंड मताधिक्याने निवडून देण्यासाठी प्रभागात थेट भेट देत पॉम्पलेटमधील वचननाम्याची इत्यंभूत माहिती दिली. प्रभाग क्रमांक 9 मध्ये जिल्हा विकास आघाडीकडून सर्वत्र प्रचारार्थ गल्लोगल्ली फिरून मतदार बंधू भगिनींचा आशीर्वाद घेत अपक्ष उमेदवार अविनाश भाऊ बिऱ्हाडे व डॉक्टर गजाला रमेश शेख यांची घोडदौड सुरू झाली आहे. यावेळी जिल्हा विकास आघाडीचे ज्येष्ठ नागरिक पदाधिकारी भीमराव काका गठरी, जिल्हा विकास आघाडीच्या महिला पदाधिकारी सौ मीनाक्षीताई विश्वासभाऊ बडोके, लक्ष्मीताई मधुकाका बिऱ्हाडे, सौ अर्चना दामजी वसावा बिऱ्हाडे, प्रियंकाताई बेडसे, ललित बिऱ्हाडे, सामाजिक कार्यकर्ते रमेश राजा शेख, अक्कूभाऊ बेडसे, सुनील थोरात, सागर बेडसे, संजय मोरे, दानियल गावित, जगन वसावे, अतुल पगारे यांच्यासह प्रभाग क्रमांक 9चे नागरिक, मतदार तसेच जिल्हा विकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोक.